हिरकणी महाराष्ट्राची पुरस्काराने वैशाली चव्हाण सन्मानित. नवी मुंबई खारघर येथे लेक माहेराचा कट्टा आयोजित व वर्ल्ड ग्रो प्रायव्हेट लिमिटेड प्रस्तुत हिरकणी पुरस्कार सोहळा दोन हजार पंचवीस सव्वीस मोठ्या उत्साहात पार पडला. या भव्य सोहळ्यात सामाजिक क्षेत्रात उल्लेखनीय कार्य केल्याबद्दल वैशाली चव्हाण यांना हिरकणी महाराष्ट्राची पुरस्कार देऊन गौरविण्यात आले. या कार्यक्रमाला प्रशासकीय, सामाजिक तसेच कला क्षेत्रातील मान्यवरांची भव्य उपस्थिती लाभली. कार्यक्रमाचे प्रमुख मान्यवर रवींद्र पवार, अप्पर जिल्हाधिकारी नवी मुंबई, माजी विभागीय आयुक्त नंदुरबार अशोक रंगनाथराव पवार, सामाजिक कार्यकर्ते प्रशांत बांदल, हिंदी चित्रपट अभिनेता सचिन दानाई, राजेश काकडे, रेड कार्पेटचे सर्वेसर्वा यांच्या शुभ हस्ते हा पुरस्कार सोहळा संपन्न झाला. वैशाली चव्हाण यांच्या सामाजिक कार्यातील सातत्यता, संवेदनशीलता आणि समाज अपलिफ्टमेंटसाठी घेतलेल्या उपक्रमांचं विशेष कौतुक यावेळी मान्यवरांनी केले. महिलांसाठी प्रेरणादायी ठरेल अशी व्यक्तिमत्व वाचवण्यासाठी हा सन्मान योग्य ठरल्याचं सर्वांनी नमूद केले. कार्यक्रमाचं उत्कृष्ट नियोजन व भव्यता यामुळे खारघर परिसरात हा पुरस्कार सोहळा चर्चेचा विषय ठरला आहे. सिटी इंडिया न्यूजसाठी तालुका उपसंपादक शकील मणियार, शिरूर.